नमस्कार शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. पुढील 24 तासामध्ये राज्यात भाग बदलत पाऊस पडणार आहे, तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून पुढील हवामान अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळत राहतील. विदर्भामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, वाशिम आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. तसेच अमरावती आणि यवतमाळ या जिल्ह्यात वातावरण हे ढगाळ राहणार आहे आणि जोरदार पाऊस देखील होऊ शकतो. तसेच marathwada त छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, बीड, धाराशिव, लातूर आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. तसेच खानदेश भागाकडे बघायला गेलो तर जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक या जिल्ह्यात मात्र तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. तसेच पश्चिम maharashtra त पाहायला गेलो तर कोल्हापूर, पुणे, सातारा, सोलापूर या चार जिल्ह्यांमध्ये पाऊस हा तुरळक ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तसेच अहमदनगर आणि सांगली या दोन जिल्ह्यांमध्ये देखील पावसाचा अंदाज हा तुरळक ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच कोकण भागामध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई शहर, उपनगर, ठाणे आणि पालघर या जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मित्रांनो, तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून किंवा कोणत्या जिल्ह्यातून बघतात ते कमेंट करून एक वेळेस नक्की सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही आपला हा व्हिडिओ पाहता आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला वेळेवर हवामान अपडेट हे मिळत नाही. त्याच्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.